मान्यवर, ग्रामस्थ आणि आपल्या शिवनेरी विद्यालयातील सर्व ज्ञानप्रेमी सहकारी मित्र मैत्रिणींनो, आपणा सर्वांना हृदयापासून सप्रेम नमस्कार. या विद्यालयातील आमची एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची बॅच, यामध्ये एकूण अठ्ठेचाळीस विद्यार्थी होते. यापैकी बारा विद्यार्थ्यांनी बोर्डाच्या परीक्षेत यशस्वीतेचा झेंडा रोवला. आज आज चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्षानंतर या सर्व मित्रमैत्रिणींना भेटताना अनेक भावनांच्या लाटा मनामध्ये निर्माण झाल्या. गत इतिहास सरसर डोळ्यासमोर आणि परत एकदा शालेय जीवनाची आठवण देऊन शाळेत गेल्यासारखा आनंद झाला. ज्या गुरुजनांनी आम्हाला घडवले, ज्ञानाचे संस्काराचे बाळकडू देऊन समाजात मानाने जगण्याचे सामर्थ्य दिले, त्या सर्व गुरुचरणांवर शब्दफुलांचा वर्षाव करून सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना मनपूर्वक वंदन करते. Borkar sir, Yewale sir, Sable sir व इतर सर्व शिक्षकांनी व मधु काकांनी जे मोलाचे मार्गदर्शन केले त्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी त्यांचे ऋणी आहोत. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या भगवद्गीतेतील भगवान श्रीकृष्णाच्या संदेशाप्रमाणे ग्रामविकास मंडळाने एकोणीसशे सदुसष्ट साली शिवनेरी विद्यालयाचे एक छोटेसे रोपटे लावले. त्याचा आज बावन्न दहावीच्या बॅचच्या रूपाने मोठा वृक्ष झालेला आपण पाहतो आहोत. यापुढेही गुणीजनांच्या, गुरुजनांच्या व ग्रामस्थांच्या सहकार्याने ज्ञानाचा हा वेलू असाच गगनाला भिडू दे. निस्वार्थी दानशूर खंडबाबांच्या नामनिर्देश व ऋण मानणे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यांच्या निस्वार्थी व परोपकाराचा आदर्श घेऊन सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करून विद्यालयाचे नाव अजरामर करावे. या विद्यालयातील आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनींना, सर्व गुरुजनांना, सर्व ग्रामस्थांना हा स्नेह मेळावा यशस्वी करण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आपला खारीचा वाटा उचलला त्या सर्व कर्मयोद्ध्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपणा सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, आरोग्याचे, आनंदाचे जावो ही माता मळगंगेच्या चरणी विनम्र प्रार्थना. जय हिंद, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.